बाळापूर तालुक्यात अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात बळीराजाने कृतज्ञता व्यक्त करीत बैलपोळा साजरा केला. शेतकरी आपल्या शेतीची मशागत करताना वृषभ राजाला मोठ्या प्रमाणात महत्त्व देतात. त्यामुळे बाळापूर तालुक्यातील पारस लोहारा, वाडेगाव तसेच बाळापूरसह इतर खेडेगावात शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या वृषभ राजाला सकाळी आंघोळ घालून अंगावर रंगीबेरंगी झूल चढवीत आकर्षक सजावट करून पोळा उत्सव साजरा केला. शेतीची सर्व कामे बैलाद्वारे केली जातात, म्हणून वर्षातील एक दिवस बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तसेच सजावट करून घरात पोळ्याला ठोंबरा बनवून वखराचे जू ठेवून त्यांना पूजल्या जातो व त्यांना ठोंबरा पुरणपोळी खाऊ घातल्या जाते. हा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी व मजूर वर्ग उत्साहात साजरा करत असताना चिमुकल्यांनी सुद्धा आपल्या बैलांची पूजा करून पोळा उत्सव साजरा केला. हा उत्सव सुरू होण्या अगोदरच काही प्रमाणात पावसाने हजेरी लावल्याने आनंद व्यक्त करण्यात आला.